श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय नववा. श्री गणेशाय नमा. हे सगुण स्वरूपी रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटविहारा, श्री संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधी, लहाना वाचून मोठ्याचा, मोठेपण न टिकेसाचा, पतिताविन परमेश्वराचा, बोलबाला होणे नसे. आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात, पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परुस परिसलोहाचे सोने करी, म्हणून त्याचे महत्व भूमीवरी. ओहळ पोटी घे गोदावरी, म्हणून म्हणती तीर्थ तिला. याचा विचार करावा चित्ती आपल्या माधवा, दास गणूला हात द्यावा, बुडून द्यावे कोठेही. असो गोविंद बुवा टाकळीकर, एक हरिदास होते थोर, तो कराया कीर्तन गजर, शेगावाशी पातला. तेथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचार, ज्याला ज्याचा केला जीर्णोद्धार. मोठे नामक सावकारे, अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा आला. मोटारी क्लब बायसिकला यांचे प्रेम बहु असे. तैसान मोठे सावकार श्रीमंत असून भाविक फार, त्यानेच हा जीर्णोद्धार केला असे मंदिराचा. म्हणून मोठ्याचे मंदिर वधू लागले नारी नर. आता पुढचा प्रकार काय झाला तो ऐका. त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर कथेकरी. त्याचा घोडा समोरी बांधिला होता मंदिराच्या. घोडा अतिद्वाड होता, कोणासही मारिला आता, समोरी न कोणी येता, त्यास चावे कुत्र्यासम. तोरी तोडीच राटे वरच्यावरी, स्थिर न राहे क्षणभरी. कधी कधी कांतरी त्याने जावे पळोणी. खिंकाळे रात्रंदिवस, वाईट खोड्या बहुवस, आल्या होत्या मुक्कामास. श्रोते त्या घोड्याच्या लोखंडाच्या साकळ्या होत्या तास त्याशी बांधण्या केल्या. त्या या समयी राहिल्या. टाकळी माझी विसरून चराठ्याने कसा तरी घोडा मंदिरासमोरी बांधून या कथेकरी निजला येऊ जाऊनी शय्येला. रात्र झाली दोन प्रहर, तसे आक्रमिले अंबर. दिवा भीतीचे दुत्कार होऊ लागले वृक्षावरी. टिटव्या टिटीक शब्द करती, वाघुळे भक्ष्य धुंडिती, पिंगळे बसुनी वृक्षावरती किलबिल करू लागले. साम सोम जिकडे तिकडे बंद झाले कवाडे, कोठेही ना दृष्टी पडे एकही माणूस रस्त्यानी. ऐशा रात्र समयास श्री गजानन पुण्य पुरुष घोडा बांधण्या ठायास येथे झाले सहजगती. जे जे कोणी द्वाड असती त्यांना सुधारण्याप्रती साधू पुरुष अवतार घेती. ईशान्य भूमीवरी औषधाचे प्रयोजन रोग निवारण्या कारण तेवी द्वाडाचे द्वाडपण साधू संत निवारती. असो गजानन घोड्यापाशी आले रात्र समयाशी, जाऊन निजले अतिहर्षी. चहू पायात घोड्याच्या मुखे भजन चालले होते, गणी गण गणात बोते. या सांकेतिक भजनाते जाणण्या कोण समर्थ हो. त्या सूत्ररूप भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणी या शब्दाचा अर्थ मोजी हाच असे. जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न. हे सुचवाया कारण गणात हा शब्द असे. बोते हा शब्द देखा अपभ्रंश वाटे निका. बोते हा शब्द ऐका तेथे ऐसावा निसंशय. बाया शब्द बाया शब्द करुणी घेतले म्हणजे मन, तेही आहे सर्वनाम. शब्दाऐवजी आलेले म्हणजे मना मना समजे नित्य. जीव हा ब्रह्मास सत्य मानू नको तया प्रत. निराळा त्या तेची असे. गिन गिन गिनात बोते कोणी गणी गण गणात बोते. ऐसे आहेत दोन मते. या भजनाविषयी शे गावी त्याशी न आपले प्रयोजन. आपणा कथेसी कारण. महाराज निजले येऊन चौपायात घोड्याच्या वरील भजन मुखाने चालले होते आनंदाने. वाटे या भजन रूपी साखळीने घोडा बांधून टाकला. गोविंद बुवाच्या अंतरी धास्ती होती जबरखरी, म्हणून तो वरच्यावरी उठून पाहे वारूला. तो ठाण्यावरी घोडा शांत ऐसा पडला दृष्टीप्रत. गोविंद बुवाच्या चित्तात अति नवल वाटले. तो आपल्या मनी मनी हे ऐसे झाले कशाने, हा का काही आजाराने व्याप्त झाला घोडा हा, म्हणून राहिला शांत. हे न काही कळो येत. हा ऐसा आजपर्यंत नाही कधीच स्थिरावला. हे काय आहे ते पाहावया. तो एक माणूस दिसला चहो पायात निजलेला. त्या द्वाड घोड्याच्या अतिनिकट येऊनी पाहू लागले निरखुनी. तो दिसले कैवल्य दानी तेथे गोविंद बुवाला. ते म्हणाले मनात घोडा का झाला शांत, हे कळल्या कारणासहित मज लागी ये दवा समर्थाच्या सहवास. घोडा शांत झालाशे. जेथे कस्तुरी तेथे नसे दुर्गंधाचा थारा कदाई. समर्थाच्या पायावरी गोविंद बुवाने अत्यादरी शिर ठेवले निर्धारी. अष्टभाव दाटले मुखे करू लागले स्तवन. आपण खरेच गजानन विघ्नाचे ते करतीस कंदन. याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाडती सर्वही ज्याला भीती तेथेच आला तर गुरुमूर्ती. हरण्या त्याचा द्वाडपणा ह्या घोड्याचा आचाट खोडी. चालते मध्येच मारी उडी क्षणा क्षणा मग मागल्या झाडी. हा दुगुण्या महाराजा मी गेलो होतो कंटाळून म्हणून बाजारा लागून.
गेलो विकाया कारण परी न घेई कोणी या, फुकटही लागलो ध्याया परी न कोणी तयार घ्याया. त्यावर आपण केली दया हे झाले फार बरे. आम्हा कथेकऱ्यांचे घोडे पाहिजे गरीबसाचे, घरा माझी धनगराचे, नाही वाघ कामाचा. ऐसा झाला प्रकार घोडे झाले गरीब फार. जड जीवाचा उद्धार करण्यास स्वामी अवतरले. घोड्यास म्हणाले आता गड्या करू नकोस खोड्या, त्या तेथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून तू शिवाच्या समोरी. याचा विचार काही करी वागत जावे बैलापरी, त्रास न देई कवनाते. ऐसे त्यासे बोलून निघून गेले दयाघन. कृपा कटाक्षे करुणी पशुई त्याने आकळिले. असो श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंद बुवा दर्शनाशी. घोड्यावर बैसुनी घोडा गोविंद बुवाचा शेगावास ठाऊकसाचा कोस अवघ्या घोड्या खोड्याचा भीती होती त्यास जनी. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण गोविंद बुवा ही घेऊन पिढा कशासा येथे आला. मुले बायका मळ्यात आहेत पहा वावरत, तुमचा घोडा करील घात. सहज लिहिलेले लिहिलेने कवनाचा. गोविंद बुवास त्यास वदले तुमचे म्हणणे मी ऐकले, माझ्या घोड्यास शहाणे केले काल रात्री समर्थाने. त्याने घोड्या खोड्या दिल्या टाकुनी झाला गोगलगाई समान. आता भावायाचे कारण काही न उरले कोणाशी. चिंचे खाली उभा केला टाकळीकरांनी घोडावला. चर्राटा वाचून राहिला उभा तो एक प्रहर. भाजीपाला कोवळा घास मळ्यात होता विशेष परीन लाविला त्यास तोंड घोड्याने काही. पहा संताची केवढी शक्ती पशु ही अज्ञेत वागती. पत्र्यात आरंभिली स्तुती गोविंद बुवाने समर्थाची. श्लोक पृथ्वीवृत्त अच्युत जगताप्रती कृती तुझी न कोणाकडे असो खलही केवडा तव कृपे सामुग्री वळे. उणे पडती तुझ्या खचित रत्न चिंतामणी शिर सतत माझिया वरदहस्त ठेवजनी. ऐशी स्तुती करुणी गेले गोविंद बुवा निगुणी. घोड्यास आपल्या घेऊनी टाकळी ग्रामा कारणे. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नवी नवी. काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. त्या यात्रे करू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले का हे धरून हेत समर्थाच्या दर्शना. पती जाता एकमेका बोलू लागले ऐशी देखा पुढच्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन. काकी या गांजावर समर्थाचे प्रेम फार तो आपण आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची.
लोकांती बर्फी खावा, आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोत्रा बांधून ठेवा, नातरी विस्मृती होईल. पुढच्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण, परी गेले विसरून गांजा तो आणावया. शिर ठेवता पायावरी, आठवण त्यांना झाली खरी, की नाही आणला बरोबरी गांजा तो आपण. आता पुढच्या वारीशी दुप्पट आणू गांजाशी, ऐशे बोलून मानसी दर्शन घेऊन निघू निघाले हो. पुढच्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नशी गांजाची. तै स्वामी म्हणाले भास्कराशी, पहा जगाची रीत कैसी, गाठ मारून धोत्राशी, विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण, तेच आपले भाषण करिता आपण होऊन, खोटे पहा सर्वांशी ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण. या तत्वा लागून न जाणती चांडाळते, द्विज निज धर्मी सोडिला, आचार विचार सांडिला, ह्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. बेटे मनी नवस करती आणि हात हलवीत येथे येती, अशा नेका पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ. बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घन निळ. कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघाशी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकाशी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे याचे परिपूर्ण, हा जगत चक्षु गजानन सूर्यापरीच असे हो. आपण नवस केला म्हणी, तो जाणीला समर्थानी, आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले. गांजा आणावया भले, ते महाराज बदले त्या. आता शिळ्या कडी प्रत का हा उगा आणिता होत, सार नाही कमी प यात, मी न हापापलो गांजाला. आता आपण गांजा प्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपल्या लबाड्याचे न हेतुपूर्ती. ही खून गाठ बांधा चित्ती, तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आण. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जात अत्युत्तम, परी कदा न चुकावे नेम. पाच वाऱ्या येथीच करा, काकी हा येथे स्थिर आहे मुडा आणि पती कर्पूर गौर, ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्याशी करा, गांजा अनावयास न विसरा, परमार्था ते खोटे जरा बोलू नये मानवाने. ऐसा उपदेश ऐकुनी महाराजाशी वंदुनी घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरी. पुढी आठ पुढील आठवड्या माझी भले काम त्याचे फत्ते झाले, तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला.
त्या बाळापूरची दुसरी कथा तुम्ही ऐका श्रोते आता. बाळकृष्ण नामे होता बाळापुरात रामदासी, कांता त्याची पुतळाबाई, परम भाविक होती पायी, दरवर्षी वारीस जाई पायी सज्जन गडाते. पती पत्नीचा विचार एक, पौषमाशीस निघत देख, ओझ्यासाठी घोडे एक घेऊन या बरोबरी. कुबडी कथा दासबोध, सर्वे हे सामान अतिशुद्ध, साधुत्वाचा नव्हता मद तयाशी की चढलेला. मार्गे चालता ग्रामांतरी, प्रत्ययी झोळी फिरवी खरी, त्या झोळीच्या भिक्षेवरी नैवेद्य करी रामाला. पौष वैद्यात बाळापुरी सोडी नवमीला साचार, असे कांता बरोबर पुतळा बाई नामजीचे. बाळकृष्ण बुवा हाती चंदनाच्या चिपळ्या असती, पुतळा बाई करी साथी, झांज हाती घेऊन रघुपतीचा नाम गजर करी पंथाने निरंतर. शेगाव खामगाव मेहकर देऊळ गावा राजा पुढे, आनंदी स्वामीशी जालनापुरी व वंदुनिया जांबनगरी जाय तेथे मात्र करी तीन दिवस मुक्काम. काकी ते ठिकाण समर्थाचे जन्मस्थान, पुढे दिवाऱ्यास नेऊन वंदन करी गोदेला. पुढे बीड अंबेजोगाई मोहरी ब बेलेश्वर स्वामीचे पट्ट शिष्य समर्थाचे, डोमगावी कल्याण नरसिंगपूर पंढरपूर नाते पोते शिंगणापूर वाई आणि सातारा असे जे गडाच्या पायथ्याशी माघ वैद्य प्रतिमे पदेला तो येऊन पोहोचे भला. श्री सज्जन गडाला नवमीच्या त्या उत्सवाशी यथाशक्तीप्रमाणे ब्राह्मण भोजन करावे त्याने. श्री स्वामी समर्था कारणे खरा खराच रामदासी, ऐसे रामदासे आता होणे कठीण सर्वथा. दास नवमीचा उत्सव होता परत जाई त्याच मार्गी, ऐसा क्रम चालला बहुत दिवस त्या त्याचा भला. साठ वर्ष देहाला गेली त्याच्या उलटून, माघ वैद्य द्वादशीला सोडून सज्जन गडास निघावे परत जावयास. त्याने आपल्या बाळापुरी असो वैद्य एकादशीशी बसला समर्थ समाधीपाशी. आले दुःखाश्रू लोचन लोचनाशी शब्द न त्याशी बोलवे. हे रामदास स्वामी समर्था, हे गुरुराया पुण्यवंता, माझे शरीर थकले आता, वारीन पायी होईल, जरी बसून वाहनाते येऊ सज्जन गडाते, तरी तेने कठीण दिसते मज लागी दयाळा. नेम चालला म आजवर आता पडू पाहे अंतर, परमार्थाशी शरीर निकोपार्थी पाहिजे, तरीच सर्व घडे काही. हे रामदास माझी आई, हे म्हणण्याची जरुरी नाही. <clears throat> आपण सर्व जाणीत असे. ऐशी प्रार्थना करुणी निजला शय्येस जाऊन तो प्रभात काळी पडले स्वप्न. बाळकृष्ण बुवाला स्वप्नी म्हणाले रामदास, ऐसा न होई हताश, नको येऊ येथून खास. या सज्जन गडात ते माझी कृपा तुझ्यावरी, माझा उत्सव बाळापुरी करावा तू आपल्या घरी. मी येईल नवमीला तुला ध्याया दर्शन, हे मानी प्रमाण वचन आपल्या शक्तीस पाहून परमार्थ तो आचरावा. ऐसे स्वप्न पाहिले बाळकृष्ण आनंदले. कांतेसही परत आले बाळापुरासो आपल्या घरी. पुढे श्रोते दुसरे वर्षी काय झाले माघमाशी त्या बाळापुराशी ते आता अवधारा. <clears throat> माघ वैद्य प्रतिपदेस समर्थाच्या उत्सवास आरंभ बाळापुरास बाळकृष्णाने घरी केला. दासबोधाचे वाचन, रात्रीस हरिकीर्तन, दोन प्रहरी भोजन ब्राह्मण भोजन, धूप आरती अस्तमानाला. बाळकृष्णाच्या मनात विचार हाची घोळत, पाहू कसे येतात स्वामी समर्थ नवमीशी. बाळकृष्णाच्या वचनाशी केली गावकऱ्यांनी आपापसात वर्गणी उत्सवासाह्य करावया. ऐसे थात बाळापुरी नव दिवस झाला खरा. <clears throat> नववे दिवशी दोन प्रहरा अघटित झाले घडूनी. श्री गजानन साक्षात्कारी श्रोते तया बाळापुरी उभे राहिले दोन प्रहरी. नवमी तिथी लक्ष्मी बाळकृष्णाच्या दारात राम भिक्षेक चालला अंत. लोक झाले विस्मित गजाननाशी पाहुण्या. म्हणू लागली बुवाशी, उठा उठा हो वेगीशी, तुमच्या दास नवमीशी. द्वारी पातले गजानन. त्यावर बुवा म्हणाले, गजानन आले बरे झाले, त्याही संताचे लागले पाय माझ्या घराशी. परी आजच्या दिनीसाची मी वाट पाहतो समर्थाची. त्या सज्जन गडी निवासियाची आतुर होऊन येठाया. त्याचा मसी करार आहे, मी नवमीला येऊन पाय. ती वाणी असत्य नोहे, ऐसा माझा भरवसा. इकडे स्वामी गजानन द्वारी उभे राहून जय जय रघुवीर म्हणून श्लोक बोलू लागले. <clears throat> Ahilya शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होऊन गेली. ऐशी वाणी ऐकता उठली स्वारी बाळकृष्णाची. पाहती जो येऊन द्वारी तो गजाननाची नग्न स्वारी. अजान भाऊ साजरी उभी निजानंद मध्ये करण्या गेला नमस्कार. तो रामदास दिसले साचार, हाती कुबडी जटाभार रुळत होते पाठीवर. भाली त्रिपुटा उभा असाची होती गोपी चंदनाची, नेसलेल्या लंगोटीचा रंग होता हिरमुंजे. ऐसे रूप पाहिले बाळकृष्ण भरते आले. प्रेमाचे ते श्रोते भले, नयनी संचले आनंदाश्रू. तो सर्वेच दिसती गजानन, त्याचा नेत्राकारण कुबडी लंगोटी काहीच न, त्रिपुंडी शिराची जटाभार. पुन्हा त्याने हाताशी व्हावे तो रामदास स्वामी दिसावे. पुन्हा जो निरखून पाहावे तो मागुती गजानन.
ऐशी स्थिती झाली खरी. सिनेमाच्या खेळापरी घोटाळलाशी अंतरी, कोडे काहीच उमगेना. मग म्हणाले गजानन रामदासाशी प्रेम करून, नको गांगरू देऊ म्हण, तुझा समर्थ मीच असे. मार्गे बापा गडावरी माझेच वस्ती होती खरी, आता शेगावा भीतरी राहिलो येऊन मळ्यात. तुला सज्जन गडी दिले वचन की दास नवमीस येऊन मी बाळापुरा लागून, ह्याचे स्मरण आहे का? त्या वचनाची पूर्तता करण्या येथे आलो आता. दे सोडून अवघी चित्ता, मीच आहे रामदास. शरीररूपी वस्त्रास तू किंमत देतोस आणि आत्म्याला विसरतोस, याला काय म्हणावे? श्लोक आहे गीते ठाई, वाससी जिर्णुनी वाससी जिर्णुनी तो पाही, ऐशी मुळीना भ्रमिष्ठ होय. चल पाठी बैसव मला, बाळकृष्णाचा धरून हात. गजानन आले घरात. एका मोठ्या पार्टी स्थित स्वामी गजानन जा आले. बाळापुरी पुकार झाला, गजानन आल्याची ती भला. मंडळी धावू लागली दर्शन घ्याया पायाचे. रामदास अवघे दिवसभर करीत राहिला विचार. शेवटी रात्र होता तीन प्रहर. स्वप्न पडले बाळकृष्ण, अरे गजानन माझीच मूर्ती हल्ली तुमच्या वराडा प्रांती. संशय मुळीना धरी चित्ती, तो धरिता बुडशील. मी तोच समजून करी गजाननाचे पूजन. गीतेचे हे आहे वचन, संशयात्मा विनश्यते. ऐसे स्वप्न पडल्यावर बाळकृष्ण तोषला भारी, मस्तक ठेवून अत्यांतरी श्री गजाननाच्या पायावर. महाराजा आपली लीला मी न समर्थ जाणावया, तो घोटाळा उकलीला. तुम्ही स्वप्न देऊन नवमी माझी सांग झाली, न्यूनता न काही उरली. अर्भकावरी कृपा केली, तेने धन्य झालो मी. आता काही दिवस राहा या बाळापुरास, हीच आहे मनी आस, ती पूर्ण कराहो. महाराज म्हणाले त्यावर एक माझा विचार, काही दिवस गेल्यावर येईन मी बाळापुरी. भोजनोत्तर निघून गेले स्वामी शेगावाशी भले. रस्त्यानं न कोणा दिसले, क्षणात पोहोचले शेगावी. स्वास्ती श्री दास गुणु विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ सुखद होऊ भाविका व्रत. हेची इच्छा दास गुणु. शुभम भवतु. श्री हरिहरा पूर्णमस्तु. इति नवमोऽध्याय समाप्त. श्री गजानन महाराज की जय.